Hi friends, welcome to Aarambh vlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. नेहमीच चांगले बनून नका राहू. जर तुम्ही नेहमीच चांगले वागत राहिला सर्वांसोबतच तर लोक तुम्हाला मूर्ख समजतील, ते तुम्हाला मूर्ख म्हणून यूज करतील आणि तुमचा काय फक्त फायदा घेत राहतील. तर कधी कुणाला स्वतःचा फायदा घेऊन देऊ नका. जर कोणी लोक चांगले असतील तर नक्कीच तुम्ही त्यांची मदत करा, पण काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्याला यूज करतात, तर तसं कधी करून देऊ नका. कारण चांगलं वागून तुम्हाला कोणी अवॉर्ड देणार नाही आहे आणि हां, कोण असं म्हणणार पण नाही आहे की हा खूप चांगला माणूस आहे, याच्याशी नेहमी चांगलं वागा. तुम्ही किती जरी चांगलं वागले ना, जेव्हा त्यांचं काम पूर्ण होतं ना, ते पुन्हा तसेच वागतात, ते तुम्हाला व्हॅल्यूसुद्धा देत नाहीत. काय आहे ना, जर समुद्रसुद्धा गोड असता ना तर लोकांनी त्यालासुद्धा पिलं असतं. तो खारा आहे म्हणून लोक त्याच्यापासून लांब राहतात. तर हे साधं सोपं उदाहरण आहे आपल्यासमोर. तर नेहमी आपल्या नेचरमध्ये किंवा आपल्या स्वभावामध्ये देखील एक ॲटिट्यूड असला पाहिजे. कोणीही येऊन काहीही आपल्याला बोललं नाही पाहिजे. त्यामुळे एक सक्ती, एक स्ट्रिक्टनेस आपल्या स्वभावात असला पाहिजे. ज्या ठिकाणी नाही म्हणण्याची गरज आहे त्या ठिकाणी नाही म्हणता देखील आलं पाहिजे. तुम्हाला एक एक्झाम्पलच देते. एका घरात दोन सुना असतात. एक खूप गाईसारखी असते आणि एक थोडीशी चाप्टर असते. एकीला चांगलं कळत असतं की आपल्याला कुठं काम करायचं आणि कुठं नाही म्हणायचं आहे कामाला, आणि दुसरी आहे की तिला कोणी येतंय काम सांगून जाते, ती सर्वांची सर्व कामं करते. पण तुम्हाला वाटतं का जी सर्वांचं सर्व काम करते तिचं खूप नाव असतं, तिला खूप मान असतो? तर नाही. जी सर्वांचं सर्व काम करते तिला अजून लोक अजून काम देत राहतात, तिची व्हॅल्यू अजून कमी करत राहतात. जर कुठं मान देण्याचा प्रसंग येतो तर त्या दुसऱ्या सुनेला जातो. का? तर ती फक्त बोलून दाखवते की हां, हा माझा हक्क आहे आणि इथं मला मान मिळायला हवा, तसं असतं. तर त्यामुळे कधी कुणाला तुम्ही स्वतःचा फायदा घेऊन देऊ नका. जिथं बोलण्याची गरज आहे तिथं नक्कीच बोला. जर तुम्ही गोड बोलत असताल पण समोरचा जर तुमच्यासोबत एकदम बदतमीजीने किंवा रूढपणे बोलत असेल, काही उलटं बोलत असेल, तर त्या ठिकाणी त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्यायला शिका. कारण जर तुम्ही गोड बोलत राहिला आणि तो तुम्हाला उलटं बोलत राहिला तर त्याला वाटतं की हा माझं काही बिघडू शकत नाही, आणि तो कंटिन्यू तुम्हाला उलटं बोलत राहतो. त्याच्या मनात कुठेही येत नाही की हा एवढा छान आहे माणूस आहे, कितका गोड माणूस आहे, आपण याला त्रास नाही दिला पाहिजे. उलटं अशा माणसांनाच लोक खूप त्रास देतात. त्यामुळे जेव्हा कोणी तुमच्याशी वाईट वागत असेल तर त्याला त्याची जागा दाखवून द्या. या ठिकाणी आहे ना राग किंवा तुम्ही उद्धटे असं काही होत नाही. तुम्ही तुमच्या सेल्फ रिस्पेक्टसाठी उभे राहत आहात. तर कधीही स्वतःचा फायदा कधीही कुणाला घेऊन देऊ नका. स्वतः Anandi राहा, दुसऱ्याला देखील Anandi ठेवा. आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी तर आपण घेतलीच पाहिजे. पण आप दुसऱ्यांची काळजी करता करता जर आपल्याला त्रास होत असेल ना तर याची देखील काळजी घेतली पाहिजे की दुसऱ्यांमुळे आपल्याला देखील त्रास नाही झाला पाहिजे. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.